सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव कमीद आहे जळगाव आवक एक हजार चारशे अठरा क्विंटलची कमीत कमी दर चारशे पंच्याहत्तर रुपये जास्त जास्त दर एक हजार तीनशे एकाहत्तर रुपये सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे दाराशिव आवक सोळा क्विंटलची कमीत कमी दर सहाशा सहाशे रुपये जास्त जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे पेन आवक चारशे सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे साखरी आवक चारशे क्विंटलची कमीत कमी जास जास दर सहाशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे भुसावळ आवक चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान